आज आपण बनवणार आहोत Chicken Dum Biryani, same perfect अशी हॉटेल स्टाईल. हॉटेल स्टाईल घरी कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. अशी बिर्याणी जर घरी बनणार असेल तर कशाला पाहिजे हॉटेल? चला तर मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम बिर्याणीसाठी कुरकुरीत कांदा तळून घ्यायचा असतो, त्याची तयारी करून घेऊया. इथे मी एक किलो प्रमाणात सहा मोठे कांदे घेतले आहेत. कांदे पातळ उभे असे चिरून घ्या. अशा पद्धतीने चिरल्यामुळे कांद्यांचे लांबट पातळ काप तयार होतात. मी इथे फूड प्रोसेसरमधून कांदे बारीक चिरून घेत आहे, त्यामुळे आपला वेळही वाचतो आणि लवकरही होतं. चिरून झाल्यावर काप मोकळे सुटसुटीत करून घ्या. कांदे तळण्यासाठी तेल मी इथे तापवत ठेवले आहे. एकदा तेल गरम झाले की त्यात सर्व कांदा ॲड करा. आता कांद्यांना तुम्ही हाय फ्लेमवरच तळून घ्यायचे आहे. इथे मी वरून मीठ घातलं आहे, त्यामुळे कांदे लवकर तळले जातात. कांद्यांना गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं लागतील तुम्हाला क्रिस्पी कांदे तळण्यासाठी. मध्ये मध्ये झाऱ्याने वर खाली करत राहा, त्यामुळे काय होईल, कांदे तळाशी लागणार नाही. आता तुम्ही बघू शकता की कांद्यांना हलकासा रंग आला आहे. या स्टेजला गॅस फ्लेम कमी करून कांद्यांना लाईट ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. जर तुम्ही डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत तळला की तुमचे कांदे करपून जातील, कारण जेव्हा तुम्ही कांद्यांना बाहेर काढाल तेव्हा कांद्यांमधलं गरम तेल कांद्यांना अजून जास्त कुक करत असतं आणि मग तुमचे कांदे खूप काळपट दिसू लागतील. ही स्टेज खूप इम्पॉर्टंट आहे कांदा तळण्यासाठी.
कांद्यांना छान असा लालसर तपकिरी रंग आला की गॅस बंद करून काढून घ्या. लक्षात ठेवा, कांद्यांना जास्त ब्राऊन रंग येईपर्यंत तळू नका. एका प्लेटमध्ये तो मोकळा करून थंड करायला ठेवा. इथे बिर्याणीसाठी परफेक्ट असा तळलेला कांदा तयार आहे. इथे मी एक किलो चिकन साफ करून स्वच्छ धुवून त्याचे मध्यम आकाराचे तुकडे करून घेतले आहे. त्यात चवीनुसार मीठ, एक लिंबू पिळून घेतला आहे. तीन चमचे आलं लसूण पेस्ट, दोन हिरव्या मिरच्या उभ्या अशा चिरून घेतल्या आहेत, दोन मोठे चमचे काश्मीरी लाल तिखट, याने बिर्याणीला रंग खूप छान येतो, अर्धा चमचा हळद, दोन चमचे धने पावडर, दीड मोठे चमचे बिर्याणी मसाला. इथे मी सुहाना बिर्याणी मसाला वापरला आहे. चार मोठे चमचे तेल, ज्यात कांदे तळून घेतलेले तेच तेल इथे वापरले आहे. हे सर्व एकसारखे मिक्स करून घ्या. आणि या स्टेजला तुम्हाला जर घाई नसेल तर एक दोन तास ते फ्रीजमध्ये मॅरिनेट करायला ठेवू शकता, त्यामुळे आणखीनच छान चव येते. आणि लगेच करायची असेल तर त्यात एक वाटी म्हणजे दोनशे ग्रॅम दही चांगलं फेटून त्यात घाला. नंतर तळलेल्या कांद्यांपैकी अर्ध्यापेक्षा जास्त कांदा मिश्रणात टाका. नंतर त्यात चिरलेली कोथिंबीर, चिरलेला पुदिना टाका. हे सर्व पुन्हा चांगलं मिक्स करून घ्या.
आणि आपली पुढची तयारी होईपर्यंत हे झाकून ठेवा. गॅसवर एका जाड पातेल्यात चार मोठे चमचे तेल तापवून घ्या. तेल तापले की चिकन ॲड करून घ्या. चिकन ॲड केल्यानंतर पाच मिनिटं हाय फ्लेमवरच वर खाली करून चांगले असे शिजवून घ्यायचे आहे. पाच सहा मिनिटं हाय फ्लेमवर चिकन शिजवून झाल्यावर गॅस फ्लेम कमी करून झाकून चिकन शिजवून घ्यायचे आहे. चिकनला तुम्हाला पंच्याऐंशी ते पंच्याण्णव टक्केच चिकन शिजवून घ्यायचे आहे. बाकीचे जे कुकिंग आहे ते जेव्हा आपण बिर्याणीला दम देऊ त्यावेळी ते शिजेल. चिकनला शिजायला अंदाजे दहा ते बारा मिनिटं लागतील. वेळ कमी जास्त होऊ शकतो, त्यामुळे चिकन जोपर्यंत पंच्याऐंशी टक्के शिजत नाही तोपर्यंत ते झाकून शिजवून घ्या. आता दहा बारा मिनिटं होऊन गेले आहेत. चेक करून घेऊया की चिकन कसे शिजले आहे. तुम्ही बघू शकता इथे चिकनमधून सर्व तेल सुटले आहे. चिकन पण ऑलमोस्ट आपल्याला पाहिजे तेवढे शिजले आहे. आता गॅस बंद करून आपल्याला भाताची तयारी करून घ्यायची आहे. इथे मी बाजूला जेव्हा चिकन शिजत होतं त्यावेळीच एका मोठ्या पातेल्यात पाणी उकळायला ठेवले होते. पाणी उकळले की त्यात दोन तेजपत्ता, चार लवंगा, चार पाच काळी मिरी, एक इंच दालचिनीचे तुकडे, दोन तीन हिरवी वेलची, एक चक्रीफूल, मिरचीचे दोन तुकडे, थोडंसं जिरं, अर्ध लिंबू पिळून त्याची सालही त्यात टाकून द्या. त्यामुळे भात सुटसुटीत होतो. तीन चमचे मीठ. मीठ असे टाका की पाणी खारट झाले पाहिजे. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर पुदिना घालून पाण्याला उकळी येऊन द्या. इथे मी एक किलो बिर्याणी तांदूळ घेतले आहेत. तांदूळ स्वच्छ निवडून दोन तीन वेळा पाण्याने धुवून अर्धा एक तास पाण्यात भिजत ठेवले होते. पाण्याला उकळी आली की तांदूळ घालून घ्यावे. तांदूळ अर्धा एक तास भिजवलेले असल्यामुळे ते चार ते पाच मिनिटातच शिजतात. तांदूळ इथे नव्वद टक्के शिजवून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, इथे तांदूळ झाऱ्याने वर खाली करायचे नाहीये, नाहीतर तांदूळ तुटू शकतात. आता चार पाच मिनिटं झाली आहेत. तुम्ही बघू शकता तांदूळ किती छान सुटसुटीत शिजला आहे. भात एका झाऱ्याच्या साहाय्याने चाळणीत काढून ठेवा. फोर्कच्या साहाय्याने भात मोकळा करून त्यातला लिंबू काढून पाच ते सात मिनिटं हलकासा गार करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे.
भात हलकासा गार झाला की चिकनच्या पातेल्यात चिरलेली कोथिंबीर, पुदिना, तळलेला कांदा, चिमूटभर बिर्याणी मसाला पसरून भाताचा लेयर देऊन घ्या. नंतर त्यामध्ये बाजूला काढून घेतलेली चिकनची ग्रेव्ही ही एकसारखी पसरवावी. नंतर गार्निशिंगसाठी त्यावर पुदिना, कोथिंबीर, तळलेले काजू एकसारखे करून केशर घातलेलं पाणी सारख्या प्रमाणात घालावे, त्यामुळे बिर्याणीला छान रंग येतो. आपल्याला आता बिर्याणीला दम द्यायचा आहे, त्यासाठी पातेल्यावर झाकण ठेवून द्या. नंतर गॅसवर एक जुना तवा ठेवून चिकनचे पातेले त्यावर ठेवायचे आहे. आता त्यावर वजनदार असे पाण्याने भरलेले टोपही ठेवून द्या. टोप ठेवून झाल्यावर गॅस चालू करून पाच मिनिटं हाय फ्लेमवर बिर्याणीला दम देऊन घ्यायचा आहे. नंतर गॅस फ्लेम मध्यम करून दहा ते पंधरा मिनिटं बिर्याणीला दम द्यायचा आहे. आपली इथे बिर्याणी एकूण वीस मिनिटे दम देऊन झालेली आहे. लगेच झाकण न उघडता बिर्याणीला दहा ते बारा मिनिटे असेच रेस्ट द्यायची आहे. आता आपण झाकण उघडून बघूया की आपली बिर्याणी कशी झालेली आहे. तर बघा, खूप स्वादिष्ट अशी बिर्याणी झालेली आहे. आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा व चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर पटकन खमंग फूड या चॅनलला सबस्क्राईब करा बघू आणि बाजूची बेल नक्की क्लिक करा.